ओम नमो पलसिद्धाय. शिवशरणार्थ मंडळी, गुरुप्रसादाची थोरी या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. त्रिपुंड म्हणजे काय? त्रिपुंड लावण्याची योग्य पद्धत कोणती? विभूती आणि भस्म यामध्ये काय फरक आहे? वीरशैव धर्मानुसार अष्टवर्णातील चौथे स्थान कोणते? याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये श्रवण करणार आहोत. अतिशय महत्त्वपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओची सुरुवात श्री शिवसंत लक्ष्मण महाराज यांच्या गोड अभंगाने करूया. भस्म धारणेने प्राणी गेले फार उद्धरुनी, अतिहीन दीन तरले शिवे सेवे सेवे नेले, त्याते भक्तीचा अभिमान भक्ता करीतो समान, लक्ष्मण म्हणे ज्ञाते सांभाळीते या जगाते, लक्ष्मण म्हणे ज्ञाते सांभाळीते या जगाते. मागील व्हिडिओमध्ये आपण जंगम याविषयी माहिती श्रवण केलेली आहे. तर मंडळी, वीरशैव अष्टवर्णातील चौथे स्थान विभूती म्हणजे भस्म आहे. भस्म न लावलेले कपाळ आणि शिवालय नसलेले गाव यांचा आचार्यांनी धिक्कार केला आहे. भस्म भगवान शिवाला अत्यंत प्रिय आहे. भगवान शिव सर्व अंगावर भस्मलेपन करतात, म्हणून त्यांना कर्पूर गौर म्हणतात. वीरशैव सिद्धांतात सोपाधिक भस्मधारण आणि निरुपाधिक भस्मधारण असे भस्मधारणाचे दोन प्रकार सांगितलेले आहेत. शरीरावर भस्म लावणे हे सोपाधिक भस्मधारण होय. निर्गुण निराकार अशा परमज्योतीचे मनात निरंतर चिंतन करणे हे निरुपाधिक भस्मधारण होय. गोमय निर्मित विभूतीला भस्म असेही म्हणतात. या भस्माला सोपाधिक भस्म असे पण नाव आहे. भगवान शिवाच्या सदोजात वामदेव, अघोर, तत्पुरुष आणि ईशान या पंचमुखातून नंदा, भद्रा, सुरभी, सुशीला आणि सुमना अशा पाच गायी उत्पन्न झाल्या. त्या गायीच्या गोमयापासून जे भस्म तयार केले जाते त्याला अनुक्रमे विभूती, भसितम, भस्म, क्षार आणि रक्षा अशी नावे आहेत. विभूती ही भूती म्हणजे ऐश्वर देणारी असल्यामुळे तिला विभूती म्हणतात. भसित धारण करणाऱ्या साधकाला सर्वत्र परशिवाचा भास होऊ लागतो, म्हणून तिला भसित म्हणतात. भस्म धारण केल्याने सर्व पापे जळून जातात, म्हणून त्याला भस्म म्हणतात. क्षार धारण करणाऱ्या साधकाच्या सर्व आपत्तीचा क्षय होतो, म्हणून त्याला क्षार म्हणतात. आणि रक्षा धारण करणाऱ्या साधकाचे भूतप्रेतापासून रक्षण होते, म्हणून ती रक्षा होय. या पाच प्रकारच्या भस्मापैकी जे भस्म गुरु अथवा जंगम यांच्या पादोदकाने शुद्ध होते तेव्हा त्याला क्रियाभस्म म्हणतात.
आता भस्म तयार करण्याच्या 4 पद्धती आहेत. कल्प, अनुकल्प, उकल्प आणि अकल्प अशा भस्म तयार करण्याच्या 4 पद्धती आहेत. गाईचे शेण भूमीवर पडण्याआधी ते मंत्रपूर्वक गोळा करून वाळवून जाळून त्याचा बिल्वपात्रात संग्रह केला जातो. या प्रक्रियेला कल्प प्रक्रिया म्हणतात. या पद्धतीने तयार केलेले भस्म सर्वश्रेष्ठ समजले जाते. अरण्यात पडलेल्या शुक्ल गोमयापासून भस्म तयार करण्याच्या विधीला अनुकल्प प्रक्रिया म्हणतात. दुकानात मिळणारे भस्म घरी आणल्यावर ते वस्त्रगाळ करून त्यात गोमूत्र मिसळले जाते. ते वाळल्यानंतर पुन्हा जाळून तयार करण्याच्या पद्धतीला उपकल्प प्रक्रिया म्हणतात. या तिन्ही पद्धतीशिवाय भस्म निर्माण करण्याच्या इतर ज्या पद्धती आहेत त्यांना अकल्प प्रक्रिया म्हणतात. तर मंडळी, आतापर्यंत आपण भस्म कसा तयार होतो त्यांची नावे श्रवण केलेली आहेत. आता आपण भस्मधारणाचे प्रकार पाहणार आहोत. भस्मधारणाचे 3 प्रकार आहेत. भस्मस्नान, भस्म उद्दलन आणि त्रिपुंड धारण. स्नान झाल्यानंतर डाव्या तळहातावर भस्म ठेवून ते उजव्या हाताने झाकावे. दोन्ही हात उजव्या मांडीवर ठेवावे. मौन धारण करून 8 वेळा पंचाक्षर मंत्र जपत ते अभिमंत्रित करावे. नंतर सर्व अंगावर सिंचन करून घ्यावे. या पद्धतीला भस्मोद्दलन म्हणतात. भस्माचा एकही कण खाली पडू देऊ नये. भस्मोद्दलनाच्या वेळी शरीरावर पडलेल्या भस्मकणाचे सर्वांगावर लेपन करणे याला भस्मस्नान म्हणतात. 3 बोटांनी अंगावर भस्म लावणे याला त्रिपुंड धारण म्हणतात. शास्त्रामध्ये 7 प्रकारची स्नाने सांगितलेली आहेत. मंत्रस्नान, भौमस्नान, आग्नेय स्नान, वायव स्नान, दिव्य स्नान, वारुण स्नान आणि मानस स्नान. तर मंडळी, वैदिक मंत्र म्हणत मस्तकावर पाणी शिंपडून घेणे याला मंत्रस्नान म्हणतात. गंगा, यमुना इत्यादी पवित्र नद्यातील मातीचा तिलक कपाळावर लावणे हे भौम स्नान होय. मागे सांगितल्याप्रमाणे भस्मस्नान म्हणजेच आग्नेय स्नान आहे. अग्नीमध्ये सर्व वस्तूचे दहन करण्याची शक्ती असते. त्याचप्रमाणे भस्मात सर्व शारीरिक आणि मानसिक दोष जळून टाकण्याचे सामर्थ्य असते, म्हणून त्याला आग्नेय स्नान म्हणतात. गायीच्या पावलामुळे उडालेली धूळ ज्या वायूत असते त्या वायूचा अंगाला स्पर्श झाला तर वायव्य स्नान होय. सकाळी आणि संध्याकाळी उन्हात पडणाऱ्या पावसातील स्नान हे दिव्य स्नान आहे. वाहत्या नदीत अथवा तलावात अवगाहन करून केलेले स्नान हे वारुण स्नान आहे.
निरंतर परमात्म्याचे चिंतन करणे याला मानस स्नान म्हणतात. अशा 7 प्रकारच्या स्नानात भस्मस्नान श्रेष्ठ मानले जाते. कारण मंत्र, भौम, वायुव्य, दिव्य, वारुण या स्नानामुळे केवळ बाह्य मलाचा नाश होतो, तर मानस स्नानामुळे केवळ आंतरिक मल नाहीसे होतात. परंतु भस्मस्नानाने बाह्य आणि आंतरिक अशा दोन्ही मलांचा नाश होतो, म्हणून भस्मस्नान सर्वश्रेष्ठ मानले जाते. भस्म हे परिपक्वतेचे आणि परिपूर्णतेचे लक्षण आहे. सर्वांगावर भस्म धारण केलेला आणि मस्तकावर ठसठशीत त्रिपुंड लावलेला शिवभक्त पाहिल्यावर मन्मथस्वामी आपल्या एका अभंगामध्ये म्हणतात की, भाळी भस्मलिंग गळा शोभे रुद्राक्षाच्या माळा, त्याचे झाली या दर्शन पापी उद्धरती जन, मन्मथ म्हणे हे खरे भू ईश्वर अवतरे, मन्मथ म्हणे हे खरे भू ईश्वर अवतरे. तर मंडळी, कपाळावर भस्म, गळ्यात लिंग आणि अंगावर रुद्राक्षाच्या माळा अशा शिवभक्ताला पाहून हा भूलोकावरचा ईश्वर आहे अशा शब्दात मन्मथस्वामींनी त्याला गौरविलेले आहे. भस्म हा शिवभक्ताचा दागिना आहे. शिवपुराणात महर्षी व्यासांनी भस्म महिमा सांगताना सांगितले आहे की आयुष्यात कधीही भस्म न धारण केलेल्या माणसाच्या प्रेतावर कुत्र्याने चिताभस्म उधळले. तेवढ्या कारणासाठी शिवदूतांनी त्या जीवात्म्याला यमदूताच्या हातून सोडून शिवलोकात नेले. ज्याच्या कपाळावर अधिक काळ भस्म राहते त्याच्या घरात दीर्घकाळ संपत्ती टिकते. आपण पूजेपुरते भस्म लावतो आणि नंतर बाहेर जाताना पुसून टाकतो, म्हणजे आपणच आपल्या हाताने आपल्या सौभाग्याला दूर लोटतो. दुर्भाग्याचे सौभाग्यात रूपांतर करण्याचे सामर्थ्य या भस्मात आहे. म्हणून वीरशैवाने सदैव त्रिपुंड धारण करावे. तर मंडळी, भस्म लावण्याच्या दोन पद्धती आहेत, अनुलोम आणि विलोम. तर्जनी, मध्यमा आणि अनामिका म्हणजेच अंगठा आणि करंगळी सोडून मधल्या 3 बोटांनी डावीकडून उजवीकडे कपाळभर त्रिपुंड लावणे या पद्धतीला अनुलोम पद्धती म्हणतात. मध्यमा आणि अनामिका अशा दोन बोटांनी प्रथम डावीकडून उजवीकडे, नंतर अंगठ्याने दोन रेषांच्या मध्ये उजवीकडून डावीकडे त्रिपुंड लावणे ही दुसरी पद्धत. या पद्धतीला विलोम पद्धती म्हणतात. त्रिपुंडाच्या रेषा कधीही कोरू नये. भस्मात लक्ष्मीचा निवास असतो. जो उदारपणे भस्म धारण करतो त्याच्या घरी लक्ष्मी वास करते. चला मंडळी, आता आपण एक दृष्टांत श्रवण करूया. एक शिष्य होता, तो भस्म धारण करण्याचा कंटाळा करत असे. त्याला एकदा गुरु महाराज म्हणले, तू भस्म लावल्याशिवाय जेवण करू नकोस.
त्यावर शिष्य म्हणाला, महाराज मला क्षमा करा, पण मला हे जमणार नाही. त्यावर महाराज म्हणाले, ठीक आहे, तू स्वतः भस्म लावू नकोस, पण रोज भस्म धारण केलेल्या मनुष्याचे मुखदर्शन केल्याशिवाय तरी जेवू नकोस. शिष्य म्हणाला, ठीक आहे. त्या दिवसापासून तो रोज गावभर भटकून भस्मधारकाचा चेहरा पाहून त्याला नमस्कार करीत असे आणि नंतर घरी येऊन जेवण करत असे. हा नेम मात्र तो निष्ठापूर्वक पाळत असे. भस्मांकित मुख पाहण्यासाठी गावभर भटकावे लागे, त्यापेक्षा कपाळावर भस्म धारण करणे किती सोपे होते. पण तो म्हणला की नाही, मी मुखदर्शन करून नंतर जेवण करेल. एके दिवशी त्याला गावात एकही भस्मधारक भेटला नाही. दुपार झाली, संध्याकाळ झाली, पोटात अन्नाचा एकही कण नाही. अशा अवस्थेत तो गावाबाहेर पडला. शेतात कुणीतरी शिवभक्त भेटेल असे त्याला वाटले. एक शिवभक्त कुंभार माती आणण्यासाठी शेतात गेला होता. खोदता खोदता त्याला धनाचा हंडा सापडला. हंडा बाहेर काढण्याच्या प्रयत्नात तो होता. तेवढ्यात शिष्य त्याच्या थोडा जवळ गेला. कुंभाराचे भस्मांकित कपाळ पाहून म्हणला, पाहिलं पाहिलं, असं म्हणून तो घरी निघून गेला. धनाच्या हंड्याकडे त्याने पाहिले देखील नाही. कुंभाराला वाटले आपल्याला हंडा सापडलेला यांनी पाहिला, आता गावभर बोभाटा करील, त्याला गप्प केले पाहिजे. म्हणून तो धावत धावत त्याच्या मागे त्याच्या घरी गेला. त्याला म्हणाला, तुम्ही खरंच पाहिलं का? शिष्य म्हणाला, होय, मी खरंच पाहिलं. त्यावर कुंभार म्हणाला, तुम्ही अर्धे घ्या, मी अर्धे घेतो, पण कोणाला सांगू नका. असे म्हणून त्या कुंभाराने अर्धे धन शिष्याच्या हाती दिले. विचार करा मंडळी, भस्मधारकाचे मुखदर्शन घेतल्याचे एवढे फळ आहे तर स्वतः कपाळावर भस्मधारण केल्याचे किती फळ असेल? भस्मधारण हे एक व्रत आहे, ते निष्ठापूर्वक पाळले पाहिजे. फक्त पूजेच्या वेळी भस्म लावावे असे नाही, ते तिन्ही त्रिकाळ लावले पाहिजे. त्यामुळे आपला भाग्योदय होणे निश्चित आहे. भस्म हा शिवभक्ताचा सात्विक अलंकार आहे. तर मंडळी, आपणही नित्यनियमाने भस्मधारण केले पाहिजे, इष्टलिंग पूजा केलीच पाहिजे. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा सिद्धाच्या चरणी समर्पित. ओम नमो पलसिद्धाय. धन्यवाद मंडळी.